नाही कारण आपलं ते जंगलातलं पांढरं सोनं आहे आणि ज्याची आपण आतुरतेने वर्षभर वाट बघत होतो तो आता टायमिंग सुरू झाला आपल्याकडे. आपल्याकडे आता तुम्ही बघू शकता की हे बघा, छोटे छोटे आता रोवणं यायला सुरुवात झाली. तुम्ही या या साईडला वाघ, गवेरेडे किंवा जे जंगली डुक्कर किंवा जे प्राणी असतात कुजल्या नाहीत. आता आपण आता ह्या जंगलातून खालच्या बाजूला जाणार आहे. ह्या ह्या नमस्कार मित्रांनो, मी Suyog pilake, स्वागत आहे आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आता निघालोय रोवणं शोधण्यासाठी, कारण की यावर्षी आपल्याकडे पावसाला लवकर सुरू सुरुवात झाली होती. कारण की आपल्याकडे मे महिन्यामध्येच मेच्या नऊ तारीखपासूनच पावसाला सुरुवात झाली होती. त्याच्यामुळे का जे जे रोवणं असतात की आपल्याकडे एक जून महिन्यामध्ये किंवा जूनच्या एंडिंगपर्यंत आपल्याकडे जे जंगलामध्ये जे रोवणं येतात ती यायला सुरुवात होते. तर आपण आता जाणार आहे ते रोवणं शोधण्यासाठी, कारण की रोवणं ही सहजासहजी सर्वांना कोणाला भेटत नाही, कारण आपलं ते जंगलातलं पांढरं सोनं आहे आणि ज्याची आपण आतुरतेने वर्षभर वाट बघत होतो तो आता टायमिंग सुरू झाला आपल्याकडे. आपल्याकडे एक जूनच्या जूनच्या एंडिंग किंवा जूनच्या पुढे आपल्याकडे ते रो रोवणं यायला सुरुवात होतात. तो आत्ता तो टायमिंग आपल्याला सुरू झाला आहे रोवणं येण्यासाठी, कारण की आपण गेल्या टायमाला आपण गेलो होतो, कारण पाऊस भरपूर होता आपल्याकडे. तुम्ही ह्या साईडला बघितलं असेल की आपल्याला गेल्या टायमाला किती रोवणं भेटली होती ती. हे आपण गेल्या टायमाला ह्या साईडला आपण आलो होतो तेव्हा आपल्याला एक दोन ठिकाणी ही रोवणं आपल्याला भेटली होती. तर आपण आज पुन्हा एकदा आपण जाणार आहे आता रोवणं बघण्यासाठी, कारण आता सकाळचे वाजलेत आठ वाजलेत आणि आपल्या आपल्यासोबत आता आहेत खास मुंबईवरून आपले जे पाहुणे आलेत त्यांना आपण आता घेऊन जाणार आहे रोवणं बघण्यासाठी. तर तुम्ही या साईडला बघू शकता की आपले जे हे जे पाहुणे आहेत ते खास आपल्याकडे मुंबईवरून आलेत, खास आपल्याकडे फिरण्यासाठी आलेत. हे जे आपले पाहुणे ते खास आपल्याकडे मुंबईवरून आहेत आप आपला कोकण बघण्यासाठी. तर त्यांना आपण आज फर्स्ट फर्स्ट टाइम आज घेऊन जाणार आपण रोवणं भेटणार, कारण प्रत्येक ठिकाणी सर्वांना जी नावं असतात की रोवणं बोलतात, अलंबी म्हणतात किंवा मशरूम बोलतात. तर आपल्याकडे जे रेग्युलर आपण जे त्यांना रोवणंच भरतो, तर ह्या साईडला पूर्ण जंगल आणि वरच्या साईडला आपल्याकडे सडा आहे, त्या सड्यावरती आपण जाणार आज रोवणं शोधण्यासाठी.
तुम्ही तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण आता जाणार आहे वरती जो आपला सडा आहे त्या सड्यावरती आपण आता जाणार आहे रोवणं बघण्यासाठी की पूर्ण असं जाम घनदाट असं जंगल आहे. ह्या साईडला बघू शकता की खाली आपला जो हवलीचा पर्याय तो खालच्या साईडला आणि खालच्या साईडला आपला जो कडा आहे मोठा असा धबधबा आहे तो खालच्या साईडला आपला धबधबा आहे. आणि आपण आता ह्या ह्या वरच्या साईडला जे आपल्याकडे जो सडा आहे त्या ठिकाणी पूर्ण जी रोवणं असतात ती पूर्ण असतात ते वरच्या साईडला, कारण आपल्याला खूप त्या साईडला फिरायला लागतं, कारण की रोवणंही सहजासहजी आपल्याला कुठे भेटत नाही, कारण की त्याचे बीज नसतात, जे ठराविक ठिकाण असतात त्या ठिकाणीच आपल्याला ती रोवणं भेटतात. तर आपण आता जो वरती आपला जो सडा आहे त्या सड्यावरती आपण आता जाणार आहे. आणि आपल्याकडे जे आलेत मुंबईवरून पाहुणे खास आपलं कोकण फिरण्यासाठी त्यांना आपण आता घेऊन जातो तिकडे वरती सड्यावरती, कारण की त्यांचा पहिलाच फर्स्ट टाइमच आपण जंगल सफारी करणार आहे. <coughs> इकडून जाऊ ना वरून, या सावकाश या. तर या साईडला तुम्ही बघत असाल की पूर्ण असं जंगल आहे पूर्ण या साईडला, कारण की या साईडला वाघ, गवेरेडे किंवा जे जंगली डुक्कर किंवा जे प्राणी असतात ते भरपूर या साईडला असतात, त्याच्यामुळे येताना खूप सावधगिरीने यायला लागतं. तुम्ही असं की आपल्याला या जंगलातून वरच्या साईडला जायचं आहे आणि वरती आपण दाखवणार किती आहेत तिकडे, जर आपल्याला जर आज भेटतात काय ते आपण बघूया तिकडे. आलो सड्यावरती, तुम्ही ह्या साईडला बघू शकता किती जबरदस्त असं पूर्ण जे रान आहे ते आता पूर्ण वाढलेलं आहे साईडला. आणि आपण आता ह्या स सड्यावरची जेवढ्या ज्या जी रोवणं आहेत, ज्या ज्या ठिकाणी जी रोवणं रुजतात ते आपण आता बघणार आहे. तुम्ही ह्या साईडला बघू शकता की ह्या ठिकाणी सर्व जे रोवणं असतात ते ह्या ज्या जाळी आहेत त्याच्यामध्ये मध्ये मध्ये जेवढे रो ज्या रोवणी रुजतात त्या ठिकाणी आपण आता जाऊन बघणार आहे.
लवकर सुरुवात झाला होता. तर मित्रांनो ह्या साईडला बघू शकता कशा प्रकारे जी रोवणं असतात ती आपल्या आधी कोणतरी येऊन गेला, कारण रेग्युलर ह्या साईडला लोक येत असतात. तुम्ही बघू शकता किती खोदलेले आहे सर्व ह्या साईडला रोवणं, एकदम आत्ताच काढून कोणतरी घेऊन गेला, आपल्या आधी कोणतरी येऊन गेला ह्या साईडला. पूर्ण ही साईडला पूर्ण जेवढी जाल आहे तुम्ही बघू शकता की किती रोवण अशी खोदलेली आहे ती. साईडला बघू शकता की जे रोवण असतात, तर ह्या टायमाला आपण पहिल्यांदा ज्या हे घ्या आपण आलो होतो त्या टायमाला ह्या साईडची सर्व जेवढी रोवणं होती ते आपण खोदून घेऊन गेलो होतो. आणखीन छोटे छोटे आता तुम्ही बघू शकता की हे बघा छोटे छोटे आता रोवणं यायला सुरुवात झाली. तुम्ही या साईडला बघितलं असाल की कशा प्रकारे जी रोवणं असतात ती ती आता रुजायला ह्या साईडला सुरुवात झाली. कारण आपण फर्स्ट टाइम जेव्हा जेव्हा सुरुवातीचा जो पाऊस सुरू झाला होता सुरुवातीला त्या ठिकाणची आपण ही सर्व काढून घेऊन गेलो होतो ह्या साईडला. तर ह्या साईडला बघू शकता की या साईडची आपण जेवढी जेवढी होती तेवढी आपण काढून घेऊन गेलो आणि आता परत त्याला रिटर्नची यायला सुरुवात झाली. तर आपण ह्या साईडला बघणार आहे की आणखीन किती या ठिकाणी आले ते. आपल्याला ॲक्च्युली दोनच दिसले ते, कुठे आहेत? तर मित्रांनो या साईडला बघू शकता की आपण पहिल्यांदा ह्या ह्या ठिकाणची आपण घेऊन गेलो होतो, कारण पाऊस सुरू झाला लवकर होता, त्याच्यामुळे जी रोवणं या लवकर आली होती. आणि आता आपण सेकंड टाइम परत आपले जे पाहुणे आले त्यांना आपण घेऊन आलो इकडे पूर्ण रोवणं बघणार. तर आल्यानंतर तुम्ही बघू शकता की इकडे आता छोटी छोटी यायला डबलचा जो क्रॉ क्रॉप असतो की डबल दोनदा रोवणं येतं ते आता यायला ह्या साईडला सुरू झाले. जेवढे आपण आता या ठिकाणी आलेले आहेत तेवढे आता आपण सर्व काढून घेणार आहे. आणखीन पहिल्या टायमिंगला आपण आलो होतो, तुम्ही बघू शकता की ह्या साईडला तुम्ही बघत असाल की आपल्याला पहिल्यांदा किती रोवणं भेटली. ब ह्या साईडला आपण जी आता जी खोदलेली जी रोवणं ती आपण सर्व ह्या ठिकाणी खोदलेली आहेत. रोवणं तर किती भेटली तुम्ही बघू शकता की ह्या साईडला.
ते आपल्या आधी येऊन कर ख- खोदून गेले होते, त्यामुळे आपल्याला जी रोवणं भेटली नाही, नाही तर आपल्याला ती जेवढी होती रोवणं, अं, तुम्ही बघितलं असाल व्हिडिओमध्ये किती खोदलेली आहेत रोवणं, ते आपल्याला सर्व भेटली असती. अं, तर व्हिडिओ आपण आता इथे संपवूया. अं, भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर.